हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे संडे, तर दिवस मस्त सुरू झालेला आहे आणि माझी आज थोडीशी आवरावर सुरू आहे. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, उद्या आहे 22 जानेवारी 2024, अयोध्येमध्ये श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. सो त्यानिमित्ताने आमची सुद्धा थोडीशी तयारी सुरू आहे. आणि लाइटिंग वगैरे तुम्ही इथे बघू शकता की मी दिवाळीचंच ठेवलेलं आहे, फक्त एक खालची माळ आम्ही बदललेली आहे आणि झेंडा आणलेला आहे. सो तो लावणार आहोत, तुम्हाला सुद्धा दाखवते. झेंडा दाखवते, हा तो झेंडा आहे. अजून आम्ही पण ओपन नाही केला, आता आज आम्ही लावणार आहोत तो. तर हा असा झेंडा आम्ही काल आणलेला आहे, आता तो आम्ही लावणार आहोत. आणि बाकी रांगोळी, पणत्या वगैरे सगळं उद्याच करायचे आहे. सो आता आधी पटापट आम्ही झेंडा लावून घेतोय. तर आम्ही झेंडा लावलेला आहे आणि ते आमच्या घराच्या टेरेसमध्ये तो आता आम्ही लावलाय. आणि उद्या काहीतरी गोड करणारच आहोत आणि नैवेद्य सुद्धा असेलच. आणि आज जरा मला कुकिंग मधनं आराम आहे. आम्हाला सगळ्यांनाच पिझ्झा खायचा टेम्प्ट झालेला आहे. सो आम्ही पिझ्झा ऑर्डर करतोय. सो आता पटापट आधी मी झोमॅटोवरनं तो ऑर्डर करतेय.
पिझ्झा मागवतीये इथे झोमॅटोवरून. डॉमिनोज मागव. सो डॉमिनोजमधून पिझ्झा मागवते अंकिता आता. सो अंकिताने हा पिझ्झा सिलेक्ट केलेला आहे, व्हेज एक्स्ट्रा वॅगनचा पिझ्झा, आणि लार्ज पिझ्झा आम्ही मागवलेला आहे. पेमेंट झालेला आहे, अंकिताने पिझ्झा ऑर्डर केलेला आहे फायनली. सो पिझ्झा फायनली आलेला आहे.
Thank you. राहू तुझं आणि ते
पिझ्झा आलेला आहे. हे ओरिगॅनो आहे आणि हे आपले चिली फ्लेक्स आहेत आणि हा लार्ज पिझ्झा आलेला आहे. बॉक्स उघडते आता आणि आपण बघणार आहोत व्हेज एक्स्ट्रा वॅगनचा पिझ्झा. सो मस्त वाटतंय ना?
मस्त आहे ना. ऑरिगॅनो घालू का थोडे?
नाही. सो हे ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स.
सो आता आम्ही गरम गरम पिझ्झा खाऊन घेतो. तर मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि नंतर दुपारी फार काही शूट नाही केलं, कारण बाकीचे सुद्धा आवरावर आणि राहूचा सुद्धा अभ्यास वगैरे होता. आणि आता आम्ही मस्त तयार झालेलो आहोत, जातोय बाहेर.
ॲक्च्युली आमच्या इथे छान राम मंदिराची अशी प्रतिकृती तयार केलेली आहे आणि छान असे लाईटचे शोज तिथे केलेले आहेत, मस्त लाईट्स त्याच्यावरती सोडलेले आहेत. सो ते राहूला दाखवायचं आहे. आणि जसं तुम्हाला सकाळी सांगितलं की मला रांगोळी वगैरे सुद्धा घ्यायची आहे, बाबांकडे जाऊन यायचं आहे आणि बाकीची घरातली जरा दूध भाजी ही सुद्धा कामं आहेत. सो आता मी बाहेर पडतोय.
कुठे चालला तू?
मी राम मंदिरला चाललोय. त्याच्यानंतर आब्बाकडे, ऍक्च्युली आब्बानी माझ्यासाठी एक गंमत आणली आहे.
हो हो.
हा.
मग त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाणार आहोत.
बरं चालेल, मग चलो जाऊया पटकन.
चलो.
चलो.
ठीक आहे.
चला चलो फास्ट. चलो चला जायचं.
सो आम्ही निघालेलो आहोत.
सो आम्ही निघालेलो आहोत आणि छान वातावरण झालंय बाहेर सगळीकडे. मस्त राम मंदिराचे ते झेंडे, आकाशकंदील सगळीकडे लावलेत, लाइटिंग्ज आहेत, छान वाटतंय. आणि अगदी एक 10 मिनिटावरती आहे. बघूया कशी प्रतिकृती बनवली आहे ते. राहू खूप एक्सायटेड आहे, कारण राहूला रामायणाची फार क्रेज आहे. राहू खूप बघतो आणि छान तिथे त्यांनी राम मंदिराची प्रतिकृती, त्याच्यानंतर रामाचा धनुष्यबाण, असं काही काही छान केलेलं आहे. सो बघूया तिथे काय काय आहे ते.
ते बोलतायत.
प्रभू श्रीरामांची अयोध्या, जिथे उद्या श्रीरामांच्या नूतन बालमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही ज्या श्रीराम महोत्सवामध्ये गेलो होतो तेथे त्यांनी अयोध्येचं छोटंसं रूप आणि जे नवनिर्मित राम मंदिर तयार होत आहे त्याची प्रतिकृती असा देखावा आयोजित केला होता. तो देखावा, तेथील लोकांचा उत्साह, ते वातावरण पाहून आम्ही खरंच भारावून गेलो होतो.
एक क्षण खरंच असं वाटलं की उद्या जे नवनिर्मित राम मंदिर तयार होत आहे तेथे लोकांचा उत्साह काय असेल, ते वातावरण काय असेल आणि रामायण जे आपण बघितलं आहे, वाचलं आहे, ऐकलं आहे, त्यातील अयोध्या नगरी किंवा रामायणात ज्या ज्या गोष्टी घडल्या आहेत तेव्हाची अयोध्या नगरी, प्रभू श्रीराम 14 वर्षाच्या वनवासानंतर जेव्हा अयोध्या नगरीत येतात तेव्हा तेथे लोकांचा उत्साह कसा असेल, काय वातावरण असेल, हे विलक्षणच. आणि हे सगळं बघून राऊला खूप आनंद झाला होता, कारण राऊने रामायण खूप बघितलं आहे, त्याला पूर्ण रामायण माहिती आहे, त्याच्यामुळे त्याला डोळ्यांदेखत ते अनुभवता येत होतं. आणि असा छान अनुभव घेऊन आम्ही तेथून निघालो आणि पुढे आम्ही गेलो भाजी आणायला. आणि भाजी घेऊन आम्ही गेलो बाबांकडे. मागचे 2 दिवस बाबा गेले होते माझ्या आत्याकडे धुळ्याला. तिकडून येताना त्यांनी हे राऊसाठी गिफ्ट आणलं होतं. राऊला फार आवडलं. राऊ खूप खेळत होता. आम्ही सुद्धा छान गप्पा मारल्या आणि आम्ही बाबांकडनं निघालो. तसा थोडा उशीरच झाला होता, त्याच्यामुळे आमच्या आवडत्या हॉटेलमध्ये आम्ही खायला गेलो. तिथे आम्ही चीज पावभाजी आणि मसाला ग्रिल्ड चीज सँडविच ऑर्डर केलं होतं. आणि हे खाऊन आम्ही घरी यायला निघालो. आणि फायनली आम्ही घरी आलेलो आहोत. थोडासा उशीर झालेला आहे. आणि येताना बरंच काही काही सामान घेऊन आलेले आहे. काही आईने दिलंय, काही एक दोन गोष्टी आम्हाला घ्यायच्या होत्या. सो ही पहिली पिशवी आहे आणि ह्यात आहेत नाचणीचे पापड. ॲक्च्युली माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी खानदेशात राहते भडगावला. सो तेही सगळं घरी बनवते आणि मग आईसाठी घेऊन आली होती, म्हणून मग थोडेसे आईने मला सुद्धा दिलेले आहेत. सो ही एक पिशवी पूर्ण त्याचीच आहे आणि घरी बनवते त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान असते आणि तिला माहिती आहेत मला आवडतात म्हणून ही ते मला दिलेले आहेत. त्याच्यानंतर राऊची बॉटल मी जाता जाता कॅरी केली होती. आणि जसं तुम्हाला दुपारी सांगितलं की उद्या आपल्याला पणत्या लावायच्या आहेत, रांगोळी काढायची आहे, तर दिवाळीच्या काही पणत्या होत्या आमच्याकडे, पण त्या कमी पडल्या असत्या म्हणून मग एक असं पणत्यांचं पाकिट आणलेलं आहे. आणि रांगोळी, व्हाईट रांगोळी तर आमची पूर्ण संपली होती, त्याच्यामुळे ही एक व्हाईट रांगोळी आणलेली आहे.
आणि कलर्स काही घेऊन आलेले आहे. हा असा जांभळा कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे आणि हा एक ग्रीन कलर आणलेला आहे आणि बाकी थोडेसे येल्लो वगैरे कलर आहेत. सो हे एक आणलेलं आहे. या पिशवीत एवढंच होतं. नंतर हां, आईकडे गेलेच होते आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की माझे बाबा 2 दिवस धुळ्याला गेले होते माझ्या आत्याकडे. सो आपण रथसप्तमीपर्यंत संक्रांतीचं हळदी कुंकू करतो. सो आत्याकडे सुद्धा होतं आणि मी आणि आई एवढ्या लांब नाही जाऊ शकत, म्हणून मग अनैसा बाबा गेले होते. सो तिने या अशा छान 2 पर्स बाबांबरोबर आम्हाला दोघींना पाठवलेल्या आहेत. छान आहेत. बॅग कलेक्शनमध्ये 2 पर्स ॲड झालेले आहेत. या आहेत. आतमध्ये वाटतं तिने तिळगुळ पण पाठवलाय. तिळगुळ आणि फुटाणे असं सगळं पाठवलेलं आहे. सो हे येताना एक घेऊन आले. आणि बाकी येताना जसं म्हटलं भाजी आणायला गेले होते. सो कांदे बटाटे मेन आणलेले आहेत. आणि बाकीची भाजी म्हणजे मसाला आणलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं आणलेलं आहे. टोमॅटो आणलेले आहेत. टोमॅटो आणलेले आहेत. आणि कारण उद्या नैवेद्य आहे, उकडून बटाट्याची भाजी करायची आहे. सो मग त्याला कोथिंबीर पाहिजे, बटाटे पाहिजेत. सो ते सगळं येताना घेऊन आले. आणि दूध आणलं होतं. दूध ऑलरेडी मी आलेल्या फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. सो हे एवढं असं मी येताना घेऊन आलेले आहे. आता हे सगळं आधी पटापट छान डब्यांमध्ये भरून ठेवते.